झणझणीत असं काळं मटण तयार आहे पुरीसोबत खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वरून थोडी कोथिंबीर घालते मी. तुम्ही बघू शकता, मस्त असं काळं मटण तयार झालेलं आहे आपलं. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत काळं मटण. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वाटण्यासाठी मी एक वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, 2 कांदे भाजून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, यांचं आपण वाटण करून घेऊ. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यात आपण तेल घालून घेऊ. 2 चमच तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यात आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालू. पेस्ट चांगली परतून घेते मी. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. कांदा चांगल्या प्रकारे मऊ झालेला आहे. त्यात आता आपण पाव चमच हळद घालून घेऊ. यात आता आपण मटण घालून घेऊ. मटण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते मी तेलात. मटण चांगल्या प्रकारे तेलावर मिक्स करून झालेलं आहे. यात आता आपण पाणी घालून घेऊ. थोडं मिक्स करते.
आता कुकरचं झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. झाकण लावते. मटण आता चांगल्या प्रकारे आपण शिजवून घेऊ. 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण झाकण खोलून घेऊ. मटण चांगल्या प्रकारे आपलं शिजलेलं आहे. आता हे मटण आणि पाणी वेगवेगळं करून घेणार आहोत. इथे आता एका कढईमध्ये मी तेल घालून घेते. 3 चमच तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे, त्यात मी खडे मसाले घालून घेते. त्याच्यानंतर 1 चम्मच आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालते. चांगलं मिक्स करून घेते. आलं लसूण पेस्ट चांगली परतून झालेली आहे. यात आता मी उभा चिरलेला कांदा घालून घेते. कांदा चांगला मऊ शिजलेला आहे. यात आता मी काल वाटण घालून घेते. वाटण चांगलं तेलावर शिजवून घेऊ आपण. चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. वाटण चांगलं तेल सुटलेलं आहे. यात आता मी हळद घालते अर्धा चम्मच, गरम मसाला घालते 1 चम्मच, थोडासा आगरी मसाला घालते. मसाला चांगले मिक्स करून घेऊ. आता या ग्रेव्हीमध्ये आपण मटणाचं पाणी घालून घेऊ. चांगलं शिजवून घेऊ.
आता या ग्रेव्हीमध्ये आपण मटण घालून घेऊ उकडलेलं आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. परत एक वेळ त्यात पाणी घालून घेऊ आपण. पूर्ण मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण त्यात. मटण चांगल्या प्रकारे आपलं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त शिजण्याची गरज नाही. वरून थोडी कोथिंबीर घालते मी. तुम्ही बघू शकता मस्त असं काळं मटण तयार झालेलं आहे आपलं. झणझणीत असं काळं मटण तयार आहे पुरीसोबत खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.